लाइन में कैसे सही है, करेक्ट.
हाय एव्हरीवन, नमस्कार आणि सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता आज मी जरा लवकरच व्हिडिओची सुरुवात केली. एरवी मी इथून सुरुवात करत नसते, सकाळची घाई असते, टिफिन बनवा, तयारी करा आणि खरं सांगू मी पण अर्धवट झोपेतच असते, त्यामुळे माझं काही इच्छा होत नाही कॅमेरा लावा, शूट करा. पण म्हटलं चला आज आपण इथून सुरुवात करूया. तर आज मी इडलीचं बॅटर तयार केलं आहे आणि कमी असलं ना म्हणजे अवनमध्ये येईल तर मी ते अवनमध्ये ठेवते, म्हणजे अशा गरम ठिकाणी ठेवलं ना तर ते जास्त मस्त फर्मेंट होतं. तर तसंच इडली बॅटर मस्त फर्मेंट झालेलं आहे आणि आज खूप दिवसानंतर अशी फ्रेश इडली बनवून मी रियांशला टिफिनमध्ये देणार आहे. कधी कधी त्याचं डोसे किंवा हे चालू असतं, पण इडली ना सकाळच्या वेळी बनत नाही. बघा बॅटर मस्त फर्मेंट झालेलं आहे आणि काही एक्स्ट्रा केलं नाही यावेळी. पण मी कोणते तांदूळ वापरले हे तुम्हाला नंतर सांगते. तर इडली बनवा किंवा डोसा बनवा, त्याच्यासोबत काय द्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. पण माझ्याकडे ना आता एक बेस्ट ऑप्शन आहे, ते म्हणजे हे फ्रेश कोकोनट जे चुकीने आणलं गेलं होतं. मला लाडू बनवायचे होते, त्यासाठी ड्राय कोकोनट पाहिजे होतं, पण हे चुकीने आलं. पण हे इतकं कामाचं आहे ना, मला पण माहिती नव्हतं. आपल्याकडे नेहमीच नारळ नसतं किंवा आपण ते वेळेवर त्याची चटणी बनवू नाही शकत, पण हे जर असलं ना तर वेळेवर चटणी बनते अगदी 2 मिनिटात. ब्रश करत करत बाल्कनीत मस्त व्हिटॅमिन डी घेण्यासाठी आले. आता हे तर फ्रीमध्ये मिळतं तर घ्यायचंच, पण जर 30, 35 किंवा 40च्या वरचे जर आपण असू ना तर महिन्याची एक गोळी, सॅशे किंवा सिरप पण मिळतं छोटंसं, ते पण घ्यायला सुरुवात करा. एकदा टेस्ट करा, डॉक्टरशी कन्सल्ट करा. आणि मला वाटतं की मोस्टली ना सगळ्यांनाच व्हिटॅमिन डीची कमतरता असते, तर आम्ही तरी महिन्याच्या प्रत्येक संडेला एक टॅबलेट घेत असतो. आणि तुम्हीसुद्धा महिन्यातून एकदा असा दिवस ठरवा, त्या दिवसाला प्रत्येक महिन्यात ती गोळी घ्यायची किंवा सॅशे घ्यायचा, म्हणजे व्हिटॅमिन डीची आहे तेवढी कमतरता होणार नाही. अश्विनला आज लवकर ऑफिसला जायचं आहे, तर ब्रेकफास्टमध्ये एग बॉईल केलं आहे आणि कालच मी भेंडी कट करून ठेवली होती. बाकीची ही प्रिपरेशन माझी ऑलमोस्ट होती, त्यामुळे स्वयंपाक ना खूप पटकन झाला. आणि स्वयंपाक झाल्यानंतर म्हटलं चला या ज्या दोन्ही बेडशीट आहे त्या काढून घेते. आता बेडशीट तर काढल्या जातात, पण हे जे मॅट्रेस प्रोटेक्टर आहे ना ते खूप दिवसापासून धुतलेलंच नाही आहे. म्हटलं चला आजच्या दिवसात ते पण काढून घेते. आणि वॉश तर मी मशीनमध्येच करते, हाताने काही करायचं नाही आहे. आणि ते वॉश करायचंच होतं, तर त्याआधी जशी माझी नेहमीची सवय असते बेड बॅग cleaning, त्या वरच्या पेंटिंग त्या पण सगळ्या क्लीन करून घेतल्या.
आंघोळ झाली आणि त्यानंतर मला जाम भूक लागली. पटकन उत्तप्पा, लोणी डोसा काय म्हणू आपण त्याला, म्हणजे मी त्या बॅटरमध्येच कांदा, गाजर, हिरवी मिरची आणि असं सगळं मिक्स केलं आणि मस्त असे ना उत्तप्प्यासारखे तयार केलेले आहेत. तोपर्यंत पुसून घेतलं आणि म्हटलं पेटपूजा आधी करते, नंतर मग पूजा करते. आणि मला आवडतं असं, हे मला रोजच्या रोजही दिलं ना तरी पण मी ब्रेकफास्टमध्ये, डिनरमध्ये खाऊ शकते. आता सकाळी जी मी इडली दिली होती रियांशला, त्याचं जे बॅटर बनवलं ते मी परिमल तांदूळपासून बनवलं, कारण मी इडली राईस पण आणला होता आणि परिमल पण आणला होता. आता यानंतरचे बरेचसे राईस आहे अजून लाईनअप, जसं मी बोलले, पण आता सकाळची इडली तर मी खाऊन नाही बघितली, कारण बॅटर एकदमच कमी केलं होतं आणि तांदूळ मी ऑलरेडी जास्त आणलेला आहे. पण जेव्हा मी इडली करेल तेव्हा परत एकदा त्याचा ना तुमच्याशी शेअर करेल की परिमल तांदूळ किंवा इडली जो राईस होता प्रॉपर त्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे. मला तसा तर काही डिफरन्स वाटला नाही, पण काय माहिती खाण्यामध्ये होऊ शकतो. आणि thank you, त्या दिवशी तुम्ही इतक्या सगळ्या कमेंट्स केले. याआधी पण मी बोलले होते, काय होतं ना आपल्याला गोष्टी माहिती असतात पण बरेचदा अगदी साध्या साध्या गोष्टी पण माहिती नसतात. आता या तांदळाबद्दल नाही, पण तरीही छोट्या टिप्स म्हणा किंवा एखादं वाक्य म्हणा, ते आपल्या डोक्यात एकदम क्लिक होतं आणि आपली तिथून पण एक सुरुवात होते. तर तुम्हाला जर असं वाटलं ना कधी की काहीतरी सजेस्ट करावं किंवा काहीतरी सांगावं तर बिनधास्त सांगत जा. कशाहीबद्दल असू दे, म्हणजे आपल्या व्हिडिओबद्दल असू देत किंवा माझ्या घराबद्दल असू देत, कशाहीबद्दल तुम्ही सजेशन मला नेहमीच करू शकता आणि ते जर खरंच मला आवडलं ना तर मी ते अप्लाय करण्याचाही नक्कीच प्रयत्न करेल. आणि आता पहिले पेटपूजा करून घेते, स्वयंपाक तर खूप घाईघाईमध्ये होऊन जातो लवकर, आणि त्यानंतर पूजा करायची आहे. कपडे आहेत मशीन, कपडे म्हणजे ते जे टाकले मी ते पण वाळत टाकते. ॲक्च्युली आधीच करायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, आता पूजा करून ते सगळी कामं करते. चला आता हे मॅट्रेस प्रोटेक्टर बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, पण ते खरंच असलं पाहिजे, नाहीतर गादी एवढी खराब दिसते ना. बेडशीट तर असते पण ॲक्च्युली गादी ना आपली व्हाईट कलरची असते, थोडी क्रीम कलरची असते आणि ती घाण झालेली अजिबात चांगली दिसत नाही. त्यात जर लहान मुलं असतील तर काही सांडलं असेल किंवा पाणी इव्हन काही पण सांडलं ना तर इथे गादीपर्यंत पोहोचत नाही. ती जी मॅट्रेस प्रोटेक्टर आहे ती ॲक्च्युली त्याला प्रोटेक्ट करते. तर मी ते प्रोडक्ट आहे टॅग केलं आहे, जर तुम्हाला हवं असेल तर. साईजेसनुसार कलर्स ऑप्शन पण त्यामध्ये असतात आणि ते बेस्ट आहे.
तर थंबनेल बघून तुम्हाला वाटलं असेल की हिने कोणाला घराबाहेर काढले, पण मी या मुक्या झाडांना घराबाहेर काढले आणि का काढले ते पण सांगते. आता काही 2 दिवसापूर्वी ना रियांश आणि अश्विन खेळत होते. ते खेळत असतात तर त्यांचा बॉल चुकून त्या कपला लागला आणि कपातलं पूर्ण पाणी आहे ते कॉफी टेबलवर पडलं. आता त्या पाण्यासोबत जे पाण्यातले छोटे छोटे डास असतात ना, ते अळ्यासारखे दिसतात, तसे त्या पाण्यात होते आणि ते पाणी इव्हन मी पण बघितलं. तेव्हा मला अश्विन काही बोलले नाही किंवा ओरडले नाही, फक्त व्यवस्थित शब्दात मला त्यांनी सांगितलं आणि त्यांचे शब्द हेच होते की जर तुला वाटत असेल की आपल्यापैकी कोणी आजारी पडू नये किंवा आपल्याला डेंग्यू होऊ नये तर तू हे प्लांट्स घरात ठेवशील किंवा नको ठेवशील हे आता तुझ्यावर आहे. आणि तेवढं ऐकल्यानंतर तो डेंग्यू म्हटल्यानंतर बापरे खरंच मला भीती वाटते आणि म्हटलं नको, आपली हौस असते, आपण हौसेसाठी करत असतो, पण आपल्या आजारापेक्षा किंवा आपल्यापेक्षा कुठलीच गोष्ट मोठी नाही आहे. म्हणून घरात जे काही मनी प्लांट होते जे मी पाण्यात ठेवले होते स्पेशली, आणि इतके छान ग्रो होत आहेत ना ते पाण्यामध्ये, एका पॉईंटला असं वाटलं मला की किती छान ग्रो होत आहेत, खरंच काढू की नको किंवा कुठे ठेवू. पण आता घरात म्हटल्यानंतर ते घरातच राहतील. बाल्कनीत जरी राहिले तरी बाल्कनी आपल्या एक घराचाच भाग आहे, डोर ओपन असतं. आणि आता सध्या वातावरण पण असं आहे, पावसाळी वातावरण, डेंग्यू पण आपण ऐकत असतो की ह्याला झालाय त्याला झालाय, आणि ते आजार पण नकोच रे बाबा. त्यामुळे मी सगळ्यांना ना घराबाहेरच काढलं असं म्हणा. आणि घराबाहेर आता हे 2 दिवस तर होते आणि मला ते ॲक्च्युली पॉटमध्ये लावायचे होते, म्हणून सगळे एकत्र केले आणि त्याचे जे ब्रांचेस आहेत ज्याला रूट्स आले आहेत ना ते बघा असे बाइंड केले आणि मातीमध्ये असे मी ते लावून घेतले. कारण मागच्या वेळी जे मोठ्या पॉटमध्ये लावलं ना ते एक एक जर लावलं ना तर पूर्ण असे बसत नाही, पण मला ती एक आयडिया सुचली की असं एकत्र बाइंड करायचं रूट्स आणि त्याला अशी माती लावायची आणि त्यानंतर ते डायरेक्ट पॉटमध्ये लावायचं, म्हणजे जसं पाण्यामध्ये कसं दिसत होतं ते खुललेलं तशा टाईपचं ते दिसेल. आणि असं आता सगळे मनी प्लांट्स मी एकत्र लावून घेणार आहे आणि मातीत लावलेले घरात आपण ठेवू शकतो. आता ते किती वाचतील किंवा किती ग्रो होतील माहिती नाही आहे, पण आता माझा हा प्रयत्न आहे शेवटचा, आणि हे जर नाहीच जमलं तर मग सगळे प्लांट्स आहेत, स्पेशली मनी प्लांट्स, ते सगळे बाल्कनीतच येतील. हे बघा असं मी लावून घेतलंय आणि खूप मस्त दिसतंय खुललेलं. आणि दुसरं जे ग्लासमध्ये आहेत ना त्याचे ब्रांचेस जरा मोठे होते, ते मी वेगळ्या पॉटमध्ये लावून घेईल. असा वॉटर स्प्रे करायचं म्हणजे नेहमीच फ्रेश दिसतात. आता ते तर झाले, पण हे बघा माझे आणखी छोटे छोटे प्लांट्स. आणि मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की आत्ता याचे रूट्स सकत हे काढून दुसऱ्या पॉटमध्ये लावू की इथेच त्याला ग्रो होऊ देऊ? प्लीज हे पण तुम्ही मला सांगा, कारण मागच्या वेळी पण तुम्ही जसं बोलले होते ना तसंच मी केलं आहे आणि मस्त ग्रो होत आहेत. 3-3 प्लांट्स नवीन आले आहेत आणि आणखी पण येत आहेत. भयंकर वातावरण झालंय. तर मी जसं बोलले होते की मला काम होतं, तर मी 4:45च्या आसपास, 5-4:45च्या आसपास ना माझं काम करण्यासाठी गेले होते, तेव्हा वातावरण एवढं काही खराब नव्हतं. आत्ता 6:15 वाजलेत, खूप पण उशीर नाही झालाय, पण म्हणजे अंधार तर ठीक आहे, पण आभाळ इतकं काळोख झालाय ना सगळा, असं वाटतंय की खूप जोरात पाऊस येणार आहे. तर माझ्या कामासाठी जवळपास 1 तास लागणार होता, मला माहिती आहे, पण जास्त उशीर ना पायी चालत गेले आणि पायी चालत आले, त्याच्यामुळे झाला. आल्यानंतर सगळ्यात आधी फ्रेश झाले आणि चहा घेतला. आणि मला तेच वाटतं की गाडी नसली ना की खूप प्रॉब्लेम होऊन जातो. आता ज्यांना गाडी येत नाही किंवा गाडीशिवाय ज्यांची कामं कशी होतात काय माहिती, पण बऱ्याच जणांना गाडी येत नाही असं मी ऐकत असते आणि तेव्हा मला प्रश्न पडतो की हां बरं झालं मला ॲटलिस्ट टू व्हीलर तरी येते, म्हणजे माझी कामं अडत नाही. आणि असं वाटतं की म्हणजे ज्या दिवशी गाडी घरी नसते ना त्या दिवशी नेमकं काम असलं की खूप कंटाळा पण येतो, ती काम करायची इच्छा होत नाही, ते काम आपण टाळतो. म्हणून मला असा प्रश्न पडतो की ज्यांना गाडी येत नाही खरंच खूप डिपेंडन्सी राहते, आपली स्वतःची कामं पण आपण करू शकत नाही. आपल्याला काही आणायचं असेल बाहेर जाऊन किंवा आपल्याला काही एखादं काम असेल ते पण आपण करू शकत नाही. आणि रिक्षाचं असं आहे की लांबचं असेल म्हणजे ठीकठाक असेल तर एक वेळ आपण जाऊ शकतो, खूप लांबचं असेल तर तिथेही कधी कधी रिक्षा मिळत नाही आणि जवळ असेल ना तिथे पण रिक्षावाले जात नाही. तर आज माझं तसंच झालं, जवळ यायला काही रिक्षावाले तयार नव्हते. मग मला माहिती होतं की पायी जाऊनच मला पायी यायचं आहे, पण ठीक आहे माझं काम झालंय. आणि हे जे आहेत ना हे वॉश केलंय, पण ते खूप लवकर काही सुकत नाही. हा वरचा जरी कपडा कॉटनमध्ये असला ना तरी हे जे खालचं मटेरियल असतं ना ते मॅट्रेस प्रोटेक्टर, हे प्रोटेक्टरच आहे, या कापडाला काय म्हणतात माहिती नाही, पण हे काही लवकर सुकत नाही. त्यामुळे आता आणखी मला वाटलं होतं की सुकल्यानंतर मी डायरेक्ट याच्यावर टाकेल, पण तेवढं काही ऊनही पडलं नाही आणि आता तर एकदम गार हवा चालली आहे, म्हणून आता जस्ट चादरच टाकावी लागेल. आणि आत्ता ना 6:30 वाजता माझी म्हणजे मला किट्टीला जायचं होतं, पण माझं आता 6:30 वाजता जाणं तर शक्य नाही आहे. जरा आवरते, मला स्वयंपाक पण करायचा आहे आज. आज अश्विन सकाळीच ऑफिसला गेले होते, टिफिन दिला होता आणि नेमका किट्टीच्या वेळी मी असं करते की जरा जास्त बनवून ठेवते सकाळीच, पण आज तेही जमलं नाही आणि लवकर पण बनवता आलं नाही. पण आता अर्धा तास आहे माझ्याकडे, अर्ध्या तासात पटकन जे बनवता येईल ते बनवते आणि किट्टीसाठी जाते. किट्टीला खूप असा उशीर नाही करणार आहे, कारण मलाच जायचं असतं, किट्टी एन्जॉय करायची असते, गेम्स खेळायचे असतात, तर खूप असा उशीर नाही करत. सगळ्यात आधी स्वयंपाक करून घेते, सगळ्यात आधी तर फ्रेश होते. फ्रेश म्हणजे मी आल्यानंतर हातपाय धुतले, पण जरा तयारच होऊन जाते. ड्रेस पण आता जो घातलाय मी तोच ठेवते.
तर असं वेळेवर थ्रेडिंग किंवा अप्पर लिप करायचं असेल ना तर मोस्टली मी रेझर यूज करते, पण आज का करत नाही आहे ना हे एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. खरं तर याने खूप त्रास होतो स्पेशली अप्पर लिप करण्यासाठी, पण आज तो त्रास सहन करण्यासाठी मी तयार होते.
आणि 5 मिनिटात माझं हे पण काम झालं. खूप असं क्लीन केलं नाही, पण जे जरा जास्तच ग्रोथ वाटत होती ना ती काढून घेतली. आणि आपल्याला येत असेल ना तर हा पण एक फायदा आहे. काही गोष्टी खरंच येत असेल तर त्याचा वेळेवर किंवा म्हणजे खरंच खूप फायदा होतो. संध्याकाळच्या वेळी आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडतो काय बनवायचं काय बनवायचं, पण जर आपल्याला घाई असेल ना तर असा काही प्रश्न आपल्याला पडत नाही. फ्रीज ओपन केला आणि पालक मला पुढे दिसली म्हणून म्हटलं की चल आलू पालक बनवते. आणि तसंही अश्विनला पालेभाज्या खूप आवडतात. सकाळची थोडीशी भेंडीची भाजी होती ती रियांश खाऊन घेईल. पटकन भाजी बनवली, चपात्या बनवते आणि पटकन तयार होऊन किटीला जाते.
ये तो रूही वाले की गेम.
लास्ट में बताना.
हम लोग पहले बच्चों को बोलते हैं।
क्या सिंचन ना किती फुर्सत से बनाया बनवलंय दुकानदाराने.
राईसा
बघ ना, ते पॅन मी आणि मला सांगितलं मी अक्षतादानी ते पॅन पण काढलं.
कहीं से कुछ हो जाए. सही हुआ.
आणि ते धरायला गेला आधी.
रूही को ना एक
टू सही है.
दो सही है.
अभी मैं ट्राई करूंगी, हो गया.
पता नहीं सतीश की बॉटल
अब हो गया. देखकर है और उसको
यही.
प्रॉपर दिया उसने और ये खोलती
जो दो सही किया वो मिलेगा.
हाँ, देखकर हंसी आती है उसको.
रहती है, मैं करती हूँ.
जा.
बोलते मैं उसको वॉशरूम करवा के लाऊंगी, ये मैं बोली भाई ऐसा नहीं
एनकरेज माधवी को, एनकरेज करो.
Come on, Madhavi.
Come on, Madhavi.
वाह माधवी जीत गए.
5 और 5 करना है.
एक मिनट है,
माधवी ये इधर रख दो. हाँ बस.
शिफाली हिंट भी नहीं दे रही ज्यादा.
इधर इधर मत आओ, उस साइड पे ही रहो.
एक मिनट, मैं थोड़ा रीशफल करती हूँ.
वाह माधवी एकदम फास्ट. हो गया हो गया हो गया हो गया.
करेक्ट, सारे करेक्ट है.
नहीं नहीं,
मतलब ये मत रखो और एक लाके
अरे अरे वही करेक्ट है.
ये कंफ्यूज क्यों कर रही है? चल भाग इधर से.
साथ में ये भी रख दो, ये भी है.
एक आप खेलने दे.
क्यों बेचारी को कंफ्यूज कर रही है?
रख लिया मैंने सारे.
माधवी ये साइड में रख दो, ये भी है.
डन.
हाँ,
वन करेक्ट.
वाह, मैं भी तब से सोच रही हूँ एनिमल एनिमल क्यों बोले जा रही.
एनिमल वाला सॉन्ग पे मैं जीतने वाली थी, मेघना ने मिसगाइड किया.
कम ऑन नीता. अबे नीता को बोलो. अबे नीता को शफल करा.
हाँ नीता नीता Nita ये भी रख दो, ये भी
Come on, come on Neeta.
ये गलत है नीता, गलत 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 गलत.
बस.
अब भी अगर इसने बोला ज्यादा है, नहीं वो बोलती ट्राइपॉड लाई इसलिए दिखा रही हूँ.
सगळे रॉंग.
डेयरी मिल्क से ही स्टार्ट करते हैं.
मैं ये पतंजलि बिस्किट से
वो लकी चार्म है क्या?
उसको पतंजलि बिस्किट बहुत अच्छा लगा.
नहीं, उससे जीती थी ना मैंने.
इसके तो बोल रही तुझे अच्छा लगा.
क्या है ये तुक्का?
लक में हम जीतते नहीं, हम मेहनत करके ही जीतते हैं.
क्या ना हमारे पास लाकी नहीं है.
लक तो है ही नहीं.
All wrong.
देखो पतंजलि बिस्किट बोल देना, ऐसे ऐसे बोलना. हाँ मुझे
मेघना,
आंखें दिखाओ, आंखें दिखाओ.
सही है, सही है, सही है.
मेघना सारे हार जाना. और
सब पे सही है बोलना यार.
हाँ, सब पे सही है.
सब सब सही है, सब सही है मेघना, सब सही है, एकदम परफेक्ट.
परफेक्ट.
अरे एकदम परफेक्ट मेघना. छोड़ यार, बस बस मेघना बस.
अभी मिलेगा इसको 7 करोड़ रुपए.
ग्लास
5 और 5 मेघना ने सही किए.
करेक्ट.
सब गलत है.
नहीं, दिशा की तरह आप रगड़ा अक्कड़ बक्कड़ बम्बे वो।
हाँ, अक्कड़ बक्कड़ बम्बे बम. कुछ तो गड़बड़ है, बिस्किट यहाँ पे ही आ रही है.
हो गया, सारे गलत.
एक सही है, एक सही है.
ठीक है, ठीक है, सही है, मैं भी यही रखूंगी.
मैं
अभी तक बाजीगर मैं ही हूँ.
रुको, अभी दिवाली बाकी है.
तो आलू भुजिया लेके जा, आलू भुजिया लेके जा.
नहीं, पहले मैंने बिस्किट जीता था तो मुझे बिस्किट ही चाहिए.
मैं भी डेयरी मिल्क जीती थी इस बार बिस्किट इधर आया था, क्या
हाँ.
वो ट्रायल था रे, वो नहीं था कुछ.
पता.
सब गलत है.
सोच रही है ये,
Yes.
सोच रही है.
No. Yes. No. Yes. No.
किटीमधला सगळ्यात जास्त पार्ट जो आवडतो सगळ्यांना तो म्हणजे गेम्स, कारण एरवी आपण कधी असं गेम्स खेळत नाही. सगळ्याजणी भेटतात, मजा मस्ती होते, प्लॅनिंग होतं, ते सगळं ठीक आहे, पण गेम्स सगळ्यांना खेळायला आवडतात आणि मेन म्हणजे सगळ्यांना मस्त एन्जॉय करत करत खेळत असतात. तर असे बरेचसे गेम आम्ही खेळलो. एक गेम तर मी पूर्णच तुमच्याशी शेअर केला, एक ग्लासवाला होता, नंतर येस नो होता, एक मिस कॉलवाला पण होता. असे मस्त गेम खेळण्यात मजा आले. आणि त्यानंतर आता मस्त डिनर चालू आहे आणि डिनरमध्ये ना कट वडा आणि पाव होता, जो मी फर्स्ट टाइम खाल्ला आणि खूप मस्त झाला होता. नाशिक साईडचे जे आहेत ना त्यांना माहिती असेल, कटवडाचा जो रस्सा होता ना तो खूपच मस्त होता. मस्त सगळ्यांनी सोबत एन्जॉय केलं आणि अशी झाली आमची आजची किट्टी. आणि म्हणूनच किट्टीला जाण्यासाठी एवढ्या आम्ही एक्सायटेड असतो आणि सहसा कोणीच ना किट्टी मिस करत नाही, जर खरंच काही अडचण असेल तर. त्यामुळे असा एखादा महिन्याचा दिवस असतो जेव्हा सगळेजण भेटतात आणि मस्त गप्पा गोष्टी आपल्या महिन्याभराचा सगळं काही शेअर करत असतात. आणि हो, तुमच्यापैकी असा कोणाकोणाचा किट्टी ग्रुप आहे, कोण कोण एन्जॉय करतं ते मला खरंच कमेंटमध्ये नक्की सांगा. आज यायला खूप उशीर झाला होता, 10 वाजलेत आणि माझे एक्सपेक्टेशन असे होते की आल्यानंतर अश्विननी गॅसचा ओटा पण साफ करून ठेवलेला असला पाहिजे, पण असं काही नव्हतं. आल्यानंतर मी पहिले किचनमध्ये एंट्री केली आणि सगळं आवरायला घेतलं. आता सगळं आवरते आणि त्यानंतर जरा वॉकला जायचं आहे. तर असा गेला आजचा माझा दिवस. आज मी माझ्या पूर्ण दिवसाचं रुटीन तुमच्याशी शेअर केलं. कसं वाटलं माझं रुटीन नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चलो बाय.